या आहेत शीतल राठोड, एका सर्वसामान्य कुटुंबातील महिला.
माझी पत्नी शीतल Sanjay Rathod हिला सावंगी विनोबा भावे आ ग्रामीण रुग्णालय सा वर्धा सावंगी मेघे येथे ॲडमिट केले आणि गर्भपिशवीचं ऑपरेशन केलं.
आमदार Sanjay Rathod यांनी मोठा आर्थिक आधार शीतलताईंच्या कुटुंबाला दिला आणि यामुळेच त्यांचं ऑपरेशन करणंही शक्य झालं.
माननीय नामदार संजयभाऊ राठोड यांच्या प्रयत्नातून त्यां त्यांनी पूर्ण खर्च लावून ऑपरेशनला सपोर्ट केला आणि आज एक महिना झाला, त्यामुळे माझ्या पत्नी सध्या चांगल्या स्थितीत आहे. भाऊचे मी खूप आभार मानतो आणि माझी पत्नीला तिचं सर्व गोळ्या औषधे वगैरे चालू आहे. त्यामुळे माननीय नामदार संजयभाऊ राठोड, पालकमंत्री यवतमाळ यांचे मी आभार मानतो.
आता खचून जायचं नाही, कारण आपल्या पाठीशी आहे आपलं सरकार, शिंदे सरकार.